बॉक्स पॅकिंग मध्ये काय काय हार
हां. नमस्कार, खूप खूप स्वागत आहे लाईव्हमध्ये. कोण कोण आले लाईव्हला कमेंट करा. हरे कृष्णा. हरे कृष्णा, सगळ्यांना स्वागत आहे लाईव्हमध्ये सर्वांचं. कमेंट करा, कमेंट. संजय दुधे दादा नमस्कार, खूप खूप स्वागत लाईव्ह मध्ये. धन्यवाद दादा. व्यवस्थित दिसतंय का? क्लिअर दिसतंय? क्लिअर. स्वागत आहे सगळ्यांचं मनापासून. दुधे दादा म्हणतायत कसे आहेत? मी मजेत दादा, तुम्ही कसे? जेवण झालं का? जरा आमचा हाच निवांत टायमिंग असतो, 9 9:30, डॉक्टर जेव्हा जातात तेव्हा लाईव्ह घेता येतो किंवा 5 6 5:30 वाजता. पटापट जॉईन करत राहा, कमेंट करत राहा. कशा आहात दुधे दादा, जेवण झालं का तुमचं? स्वागत आहे लाईव्ह मध्ये. पाऊस पाणी आहे का तुमच्याकडे? काय ते फॅन थंडी वाजत. प्राची, प्राची, चष्मा लावा लागेल बघा मला आज. महाडिक, प्राची महाडिक नमस्कार. हॅलो ताई, नमस्कार दीदी, कशी आहेस?
भरपूर पाऊस आहे. अच्छा, आमच्याकडे आज जरा थंडावलाय, पण खूप थंडी वाजते म्हणून आज जरा स्वेटर वगैरे घालून आले, कारण 2-3 दिवस खूप असा बारीक बारीकसा पडत होता. खूप फ्लो नाही आहे पावसाला, पण वातावरणामध्ये खूप असं हे थंडी आणि आजाराचे सगळे साथीच्या आजारांना वाव मिळेल असं वातावरण आहे आमच्याकडे. मस्त पाऊस आहे. <laughs> पाऊस तसाच हवा ऍक्च्युली. जोरात पाऊस असला की मग कसे किडे माकोडे वाहून जातात, डास मच्छर होत नाही. पण जर असा छोटा छोटा पाऊस पडला ना तर मग बॅक्टेरिया होतात, आजारांचं निमंत्रण होतं, सगळीकडे घाण पसरते. पाऊस जोराचाच पाहिजे खरं. तुमचं गाव कुठलं प्राचीताई? मस्त पाऊस आहे प्राची. मग गाव कुठलं? आमच्या नाशिकला तर पाऊस झिमझिमच आहे सगळा. कमेंट करत राहा, फटाफट बोलत राहा. कमेंट वाचायचे हाल झाले पाहिजे, एवढ्या कमेंट आल्या पाहिजे. बोलत राहा पटापट. लाईक ज्यांनी केले नसेल त्यांनी करून घ्या. खूप खूप स्वागत लाईव्ह मध्ये. काल आपला खूप छान विषय होता की कोल्हापूर. अरे वा, छान छान.
तिकडे जोरात पाऊस आहे कोल्हापूरला.
कोल्हापूरला फार पाऊस आहे, न्यूज मध्ये तसं सांगता येतंय, कारण आई अंबाबाईचं गाव आहे तर पावसाचा आशीर्वाद तर असणारच तिकडे.
येऊ काढून एवढा.
कारण नाशिकातही तसं आहे, प्रभू रामचंद्र भगवानांची पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे आणि सगळे आजूबाजूला देवदेवतांचे वास आहेत. पण काय पाप जास्त वाढलेत ना, <laughs> त्याच्यामुळे पाऊस कमी पडतो. कोल्हापूरला छान छान. किती लांब राहता तुम्ही आई अंबाबाईच्या मंदिरापासून, म्हणजे कोणत्या एरियात राहता तुम्ही? आम्हाला यायचंय आता महाराष्ट्र टूरवर. का आपल्याला जायचंय ना? तर दाजींशी भेट होते मी तुम्हाला तोपर्यंत, जोपर्यंत आपले बाकीचे जॉईन होतात. पटापट जॉईन.